मित्रांनो, हे आहे कैलास सीताराम तायडे आणि हे आता सध्या पंढरपूरला यात्रेसाठी गेलेले आहे. यांचा वाढदिवस साजरा करीत असताना घाटी आरोग्य केंद्रामध्ये शेख मुकीम आणि त्यांचे सहकारी पुढं पण आपल्याला बघायला मिळणार आहे. जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये सुद्धा, जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये आळंदीतील गट नंबर 4 येथे सुद्धा बिस्किटांचे वाटप करण्यात आले. घाटी दवाखान्यामध्ये सुद्धा बिस्किटांचे वाटप करण्यात आले. यांचा वाढदिवस असल्यामुळे ह्या निमित्ताने शेख मुकीम शेख अहमद हे यांचा वाढदिवस साजरे करीत आहे. कैलास सीताराम तायडे यांचा वाढदिवस आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघावे मित्रांनो, तुम्हाला बघण्यासारखं याच्यामध्ये खूप काही आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने हे झालं आरोग्य केंद्रामध्ये. इथून पुढे तुम्हाला जिल्हा परिषद शाळेमधलं सुद्धा दृश्य बघायला मिळणार आहे आणि तिथं एका बाजूला घाणीचं साम्राज्य बघायला मिळणार आहे. ही आहे आळंद येथील उर्दू जिल्हा परिषद शाळा.
क्या बोल रहे तो फटाफट.
आज 26 तारीख आपले मान्य काँग्रेस कार्यकर्ता कैलास तायडे यांचा वाढदिवस साजरा होते. आळंद गिरान उर्दू स्कूल जिल्हा परिषद यांच्या शाळेत पोराला बिस्किट के पुडे वाटप करण्यात येते यांच्या वाढदिवसानिमित्त.
घाटीमध्ये वाटप.
मित्र हो, घाटीमध्ये बी वाटप करण्यात आला. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष कोटिकराव पायगोन यांच्या हस्ते बिस्किट पुडे वाटप करण्यात आले. तसेच पत्रकार उस्मान पठाण यांच्या हस्ते बी बिस्किट पुडे वाटप करण्यात आले. आज सगळे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, कैलास तायडे यांचा वाढदिवस साजरा होते, मोठ्या प्रमाणात साजरा केले. बंधू आणि भगिनींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक वेळेस या जिल्हा परिषद शाळेमध्ये असेच कार्यक्रम घेण्यात येत आहे. आळंद येथे काँग्रेस कार्यकर्ते तथा हभप कैलास महाराज तायडे यांच्या वाढदिवसानिमित्त GP Urdu शाळा येथे प्राथमिक आरोग्य केंद्र येथे बिस्किट पुडे वाटप करण्यात आले. या प्रसंगी तंटामुक्ती अध्यक्ष कौतिकराव पायगावन, काँग्रेस कार्यकर्ते शेख मुकीम, इरफान शेख, आरेफ सय्यद, मुख्याध्यापक जाकीर अफरोज सर, उस्मान पठाण पत्रकार व यांचे सहयोगी उपस्थित होते मोठ्या संख्येमध्ये. आणि बाजूला आपल्याला एक दृश्य बघायला मिळत आहे, ह्या दृश्यावर बी आपलं ध्यान केंद्रित करावे. येथेच आमच्या गावाचं, जिल्ह्याचं, राज्याचं किंवा आमच्या देशाचं भविष्य ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेत आहे आणि जिल्हा परिषद शाळेची अवस्था आणि व्यवस्था काय आहे ते पण आपण बघावे, खास करून बघावे मित्रांनो. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावे एवढीच अपेक्षा आहे. तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळं आमचा उत्साह वाढत असतं. मित्रांनो, हा दृश्य आहे आळंद येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा आणि ही शाळा तसेच आपला देश ज्यावेळेस आझाद झाला तर आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम जिल्हा परिषद शाळा आळंद येथील ही शाळा ओपन झालेली होती. असं येथे अनेक विद्यार्थी जे शिक्षण प्राप्त करून मिलिटरीमध्ये गेले, रिटायर झाले, मास्तर झाले, हेडमास्टर झाले, रिटायर झाले आणि स्वर्गवासी पण अनेक लोक झालेले आहे. हीच ती जिल्हा परिषद शाळा, हीच ती जिल्हा परिषद शाळा. आपण ह्या शाळेच्या बाकीच्या परिसरावर सुद्धा ध्यान केंद्रित करावे आणि संबंधित अधिकारी असो, कार्यकर्ते असो, यांनी याच्यावर काहीतरी विचार करून आणि निर्णय घ्यावे अशी गावकऱ्यांची विनंती आहे, गावकऱ्यांची आग्रहाची विनंती आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद शाळा आहे ही. इथं पहिलीपासून पाचवीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहे आणि आपलं भविष्य बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. काही अडीअडचणी असेल त्या अडीअडचणी दूर करून ग्राम सांसद म्हणजे ग्रामपंचायत आळंद यांनी विचार करून या शाळेकडं दुर्लक्ष करू नाही अशी पालकांची विनंती आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या प्रसंगी पालक, गावातील कार्यकर्ते आणि जिल्हा परिषद शाळेचे सारेच टीचर मास्तर उपस्थित होते. धन्यवाद मित्रांनो. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बातमी कशी वाटली तुम्हाला याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये कळवा, एवढीच विनंती आहे. धन्यवाद. Zamini Haqikat channel.